नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस जानेवारीपर्यंत पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, दोनशे चौऱ्याण्णव कोटीचा हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जानेवारी महिन्यामध्ये हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागील वर्षीच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी अडकलेल्या दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये विम्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी वसुलीच्या कारवाईचा बडगा हा उतरवताच पीक विमा कंपनीने दोनशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांवर जमा करण्यास संमतीही दिली आहे. तर त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी रखडलेला पीक विम्याची रक्कम अठ्ठावीस जानेवारीपर्यंत पीक विम्याचा मार्ग आता खुला झाला आहे. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस या हंगामात झालेल्या नुकसान भरपाईपोटी दोनशे चौऱ्याण्णव कोटी आठ लाख रुपये विमा हा मिळणे अपेक्षित होते. तर यासाठी जिल्हास्तरीय आढावा बैठक ही वर्षभरांपूर्वी कंपनीकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नसल्याने तीन वेळा कारणे दाखवा नोटीस बजाव बजावण्यात ही आली, तर त्यालाही विमा कंपनीने प्रतिसाद दिला नाही. ते हे गाठवण्याचे आदेश हे देण्यात आले. तर विमा कंपनीचे खाते गाठण्याची कारवाई ही आल्यानंतर विमा कंपनीने ताळ्यावर आली. तर भारतीय कृषी विमा कंपनीचे उपव्यवस्थापक दिलीप डांगे तसेच क्षेत्रीय व्यवस्थापक मच्छिंद्र सावंत यांनी सोमवारी आठ जानेवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांना भेट दिली. तर या प्रस्तावित कारवाई परत घेण्याबाबत लेखी निवन विनंतीही केली आहे. तर वसुलीपोटी दावा करण्यात आलेल्या दोनशे चौऱ्याण्णव कोटींपैकी बारा कोटी रुपये हे वितरित करण्यात आले आहेत. तर विमा कंपनीच्या हप्त्यापोटी पन्नास कोटी रुपये अद्याप कंपनीस प्राप्त झालेले नाहीत. तर आता अठ्ठावीस जानेवारीपर्यंत दोनशे बत्तीस कोटी रुपये हे खात्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास पीक विमा कंपनीने हे सहमती दर्शवली आहे. तर पंचवीस जानेवारीपूर्वी दोनशे बत्तीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी कंपनीला सूचना ह्या केलेल्या आहेत. तर उर्वरित पन्नास कोटी ही कालावधीनंतर जमा होण्यास असल्याचे काही मंडळातील शेतकऱ्यांच्या रक्कम ही खात्यांवरती ही उशिरा जमा कर जमा होईल याची नोंद घ्या घेण्यात यावी असे देखील जिल्हा प्रशासनाने कळवले आहे. तर मित्रांनो, ही बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही पंचवीस जानेवारीपूर्वी दोनशे बत्तीस कोटी रुपयांचा विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती हा व वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.